दिवाळी फराळ सिरीजमधील आपला आजचा हा 14व्या क्रमांकाचा पदार्थ आहे आणि आज आपण अगदी खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेली ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी तयार करतो. अजिबातही मैद्याचा वापर न करता आपण ही गव्हाच्या पिठाची अगदी सहज हाताने भुगा होईल इतकी खुसखुशीत ही शंकरपाळी केली. सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण गव्हाच्या पिठाची शंकरपाळी तयार करत, त्यासाठी या वाटीच्या मापाने सर्व साहित्य मोजून घेणार आहोत. रोजच्या चपातीसाठी जी कणिक मळण्यासाठी जे पीठ वापरतो ना, तेच पीठ एकूण 6 वाटी मी एवढं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच वाटीच्या मापाने 1 वाटी दूध घेतलेलं आहे. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता. त्यानंतर अगदी 1 वाटीला थोडंसं कमी एवढं मी साजूक तूप घेतलेलं आहे. साजूक तूप घेताना वितळूनच घ्या, जेणेकरून तुपाचा अंदाज चुकत नाही. त्यानंतर 1 वाटी साखर घेतलेली आहे. सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करायचं आणि गॅसवर आपल्याला साखर व्यवस्थित वितळून घ्यायची आहे. त्यानंतर हलकंसं रूम टेम्परेचर वर येईपर्यंत आपण हे असंच ठेवणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं हलवून आपण हे थोडंसं थंड करून घेणार आहोत. या ठिकाणी मी ज्या रेसिपी रोज यूट्यूबवर अपलोड करते त्या बाबतीत एक महत्त्वाचे नोटिफिकेशन आहे जी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी समजणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता कोणताही गोडाचा पदार्थ म्हटला ना तरी त्याची लज्जत आणखीन वाढवण्यासाठी मीठ तर हवंच, त्यामुळे आपण अगदी पाव चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. आणि विलायची मी साखरेमध्ये टाकून ती दळून घेतलेली होती. साधारणतः 1.5 चमचा एवढी विलायची पावडर या ठिकाणी यूज केलेली. मीठ आणि विलायची पावडर कोरड्या पिठामध्ये अगदी व्यवस्थित अशी आपण मिक्स करून देणार आहोत. तोपर्यंत आपलं तूप, साखर आणि दूध याचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं रूम टेम्परेचरवर आलेलं आहे आणि आपण ते टाकून व्यवस्थित असं हे पीठ मळून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्ही जे गव्हाचं पीठ वाटीने मोजून घेताना त्या वेळेस तुमचं जर गव्हाचं पीठ वाटीने मोजत असताना अगदी कमी अधिक प्रमाणामध्ये मोजले गेलं तर तुम्हाला या ठिकाणी आणखीन पाण्याचा वापर करावा लागणार आहे पीठ मळण्यासाठी. परंतु जर अगदी हलक्या हाताने सपाट वाटी एवढी वाटीभर जर तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तर एवढं जे प्रमाण वापरलेलं आहे हे प्रमाण आणि आणखीन थोडंसं तुम्हाला पाण्याचा वापर करावा लागणार आहे आणि अगदी घट्टसर असं हे पीठ तुम्हाला मळून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता किती घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे पीठ 10 मिनिटासाठी असं झाकून ठेवणार. या ठिकाणी झाकूनच ठेवायचं आहे. 10 मिनटं झालेली आहे. पीठ 10 मिनिटासाठी आपण रेस्ट घेण्यासाठी ठेवलं होतं. आता लगेच आपण याची शंकरपाळी करण्यासाठी घेऊया. आता या ठिकाणी हे पहा, अशा पद्धतीचा अगदी थोडासा मोठ्या साईजचा उंडा घेतलेला आहे. त्यानंतर राहिलेलं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जसं आपल्याला शंकरपाळी करण्यासाठी पीठ हवं असतं तेवढं घेतल्यानंतर राहिलेलं सर्व तुम्हाला झाकून ठेवायचं. आता सुरुवातीला हे पहा, अशा पद्धतीने आपण ही शंकरपाळ्यासाठीची ही जी पोळी आहे ती लाटून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता खूप घट्टसर असं पीठ मी मळून घेतलेलं आहे, त्यामुळे ते पोलपाटला अजिबातही चिटकत नाही. आणि अगदी साईडने क्रॅक जरी जात असले ना तरी आपण ज्या साईडच्या कडा आहेत ना त्या काढूनच टाकतो, त्यामुळे साईडने क्रॅक गेले तरीही चालणार आहे. त्यानंतर अगदी पातळ साईजची पोळी लाटल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशा पद्धतीने जेव्हा आपण हे फोल्ड करून घेतो तेव्हा तयार झालेली शंकरपाळीनंतर खूप सारे लेयर्स असणारे असतात, त्यामुळे तुम्हाला ही एक स्टेप एक्स्ट्राची करायची आहे. त्यानंतर अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. शंकरपाळी करण्यासाठी जास्त जाड लाटू नका किंवा जास्त बारीक लाटू नका. आता ही लाटून झाल्यानंतर आपल्याला तेल तापण्यासाठी ठेवायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकसारखी आपण लाटून घेत आहोत. जास्त जाड किंवा जास्त पातळ नाही, अशी मध्यम अशी मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्या ज्या साईडच्या कडा आहेत ना त्या सर्व काढून टाकणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने साईडच्या सर्व कडा आपण काढून टाकणार आहोत आणि अगदी लहान मोठ्या कोणत्याही साईजमध्ये, त्याचबरोबर कोणत्या आकाराची ही शंकरपाळी कट करायची हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही पाहू शकता किती मध्यम आकारावर अगदी अशा पद्धतीची मी ही पोळी लाटून घेतलेली आहे, जेणेकरून जास्त जाड नाही किंवा जास्त पातळ नाही, अशा पद्धतीची मी लाटून घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशी चौकोनी आकारावर मी कट करून घेणार आहे. अगदी आपण गेले 14 ते 15 दिवस झालेले आहे आणि दिवाळी फराळाची आपण सिरीज अरेंज केलेली होती. रोज दुपारी आपण एक दिवाळी फराळाचा नवीन पदार्थ पाहत आहोत. त्यामध्ये आजचा आपला हा 14व्या क्रमांकाचा पदार्थ होता आणि या अगोदर जे सर्व पदार्थ पाहिलेले आहे त्या सर्व पदार्थांची एक लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला माझ्या अशाच भरपूर टिप्स आहेत, खूप साऱ्या रेसिपीज आवडत असतील तर तुम्ही चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता. सबस्क्राईब कसं करायचं हे चॅनलच्या जे नावाचा इंट्रो होता त्यामध्ये मी ती छोटीशी व्हिडिओ दाखवलेली आहे, त्यानुसार तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आता या ठिकाणी तेल तापण्यासाठी आपण अगदी 5 मिनटं अगोदर ठेवलेलं होतं आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे. लो ते मीडियम फ्लेमवर शंकरपाळे तळायचे, कारण हे शंकरपाळे जे आहे ते गव्हाच्या पिठाचे आपण तयार केलेले आहे आणि याच्या ज्या लेयर्स असतात ना ते सुट्ट्या होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे शंकरपाळी तळत असताना जास्त घाई करू नका. अगदी मंद ते मध्यम आचेवर तुम्हाला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे, कारण या लेअर सुट्ट्या होण्यासाठी आपण जर थोडासा वेळ दिला तर लेयर्स त्याच्या व्यवस्थित अशा सुट्ट्या होतात. तुम्ही पाहू शकता तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनटं झालेली आहे, तरीही शंकरपाळ्याचा रंग पाहिजे तेवढा बदललेला नाही, परंतु लेअर मात्र त्याच्या सुट्ट्या झालेल्या आहे. म्हणजे जेवढं शंकरपाळे तळत असताना तुम्हाला तेलाचं टेम्परेचर लक्षात घेणं खूप गरजेचं आहे आणि मध्यम आचेवर मी नंतर ही शंकरपाळी तळून घेतलेली आहे. सुरुवातीला मी मंद गॅस ठेवला होता, त्यानंतर मध्यम गॅस ठेवलेला आहे आणि शंकरपाळी छान अशी तळून घेतल्यानंतर अशा पद्धतीने छिद्र असलेल्या झाकणीमध्ये ठेवायची, म्हणजे जेवढं एक्स्ट्राचं तेल असेल ते निथळून जातं. आणि तुम्ही पाहू शकता शंकरपाळी छान अशी लेयर्स असलेली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपण राहिलेली शंकरपाळी तळून घेणार आहोत. आता या ठिकाणी जेवढं आपण कणिक मळून घेत असताना मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या जेवढ्या महत्त्वाच्या आहे ना, तेवढी शंकरपाळी तळून आपण जेव्हा तयार करतो तेव्हा ते देखील महत्त्वाचं आहे, कारण तुमची शंकरपाळी कधी कधी खुसखुशीत होत नाही किंवा त्याला खूप साऱ्या लेयर्स पडत नाही. तेव्हा जेव्हा पीठ मळत असताना जेवढं लक्ष दिलं पाहिजे तेवढंच ते तळत असताना देखील लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे दोन्हीही गोष्टी महत्त्वाच्या आहे. या रेसिपीमध्ये मी सांगितलेल्या प्रत्येक टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही देखील अशा पद्धतीचे भरपूर लेयर्स असलेले गव्हाच्या पिठाचे अगदी खुसखुशीत शंकरपाळी तयार करू शकता. हे पहा, अगदी खूप छान अशा लेयर्स पडलेले आहे. अगदी तुमच्या शंकरपाळी तुम्ही नवशिके असाल, बॅचलर असाल तर पहिला घाणा तळून घेत असताना थोड्याशा चुका होऊ शकतात. अगदी त्याला लेयर्स पडणार नाही किंवा खूप जास्त तळली जातील किंवा कडक होऊ शकतात, असे थोड्याफार चुका होऊ शकतात. परंतु थोडासा अंदाज घेतला आणि सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो केल्या तर राहिलेले सर्व शंकरपाळी तुमचे देखील अशाच पद्धतीचे बनवून तयार होते. काही शंकरपाळी मी तुम्हाला तळून दाखवलेली आहे, थोडीशी तळायची ठेवलेली आहे, परंतु हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप छान अशी रंगावर आपली ही शंकरपाळी तळून झालेली आहे. आणि या अगोदर आपण दुपारी 12 वाजता रेसिपी अपलोड करत होतो, परंतु इथून पुढे आपण दुपारी 3 वाजता रेसिपी अपलोड करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला दररोज दुपारी 12 वाजता जी रेसिपी पाहायला मिळत होती ना, ते आता इथून पुढे 3 वाजता पाहायला मिळणार आहे. कारण खूप साऱ्या अडचणी येतात, बऱ्याचदा तांत्रिक अडचणी असतात, रेंजचा प्रॉब्लेम असतो, अशा खूप साऱ्या अडचणी येतात आणि त्यामुळे दुपारी 12 वाजताची जी रेसिपी आहे ती बऱ्याचदा लेट होते, कधी कधी 1 वाजता देखील येते, 2 वाजता येते. त्यामुळे आपण या सर्व गोष्टींचा विचार करून रेसिपी इथून पुढे 3 वाजता यूट्यूबवर शेअर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर वार तेच आहे, सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज तुम्हाला 3 वाजता रेसिपी पाहायला मिळणार आहे.
त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आपण फक्त रविवारचेच दिवस सुट्टी घेतो. पूर्ण महिनाभर तुम्हाला सोमवारपासून शनिवारपर्यंत रेसिपी पाहायला मिळते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचं नाव आणि ठिकाण कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा, जेणेकरून पुढच्या रेसिपीमध्ये तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याबद्दल तुमचे नाव आणि धन्यवाद मला व्यक्त करता येईल. त्यामुळे कमेंटमध्ये नक्की सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.